ग्लिसरीन आहे हे it is not healthy to use, म्हणजे हे सगळ्यांनाच माहिती आहे की ते फक्त टिअरिंग कॉज करतं, म्हणजे अश्रू आणतं डोळ्यामध्ये.
ओके. हं.
अजून एक गोष्ट आहे म्हणजे ओव्हर the counter आपल्या मेडिकल शॉप्समध्ये आर्टिफिशियल टिअर्स मिळतात. ज्यावेळेला तुम्हाला अर्जन्सी आहे की आपले डोळे दुखतात स्क्रीन टाईममुळे, आपल्याला माहिती आहे की खूप ताण आला आहे, झोप नाही झाली आहे, त्यावेळेपुरते तुम्ही घेऊ शकता.
ओके. हं, हं, हं.
पण ज्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की तुमचं काम हे स्क्रीनशी संबंधित आहे, जे की आपण अवॉइड नाहीच करू शकत, त्यावेळेला तुम्ही डॉक्टरांशी बोलून असे ड्रॉप्स घ्यायला पाहिजेत की जे प्रिझर्वेटिव्ह फ्री आहेत.
हं, हं. हो, हो, हो. ओके.
अनदर थिंग मी अजून एक मेन्शन करेन की हे कुठलेही ड्रॉप्स डोळ्याचे, whether it is artificial tears असतील, अँटीबायोटिक्स असतील, हे कुठलेही ड्रॉप ह्याला शेल्फ लाईफ असतं. सो एक्सपायरी डेट ही वेगळी असते आणि शेल्फ लाईफ वेगळं असतं.
ओके.
एक्सपायरी डेट जी बॉक्सवर लिहिली असते, शेल्फ लाईफ म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हे ड्रॉप उघडाल त्या दिवशी आपल्याला त्याच्यावर तारीख लिहायची असते आणि हे कंपल्सरी दीड महिन्यात यूज करून टाकून द्यायचे असतात.
हं.
Even if you don't finish it, you have to throw it.
हो.
याचं रिझन असं आहे की हे प्रिझर्वेटिव्ह फक्त दीड महिनाच काम करतं आणि जर आपण त्याच्यापेक्षा जास्ती वापरले तर डोळ्यांची ॲलर्जी होणं किंवा डोळ्यांना चुरचुरणं आणि त्याच्यामध्ये कधी कधी इन्फेक्शन होणं, कारण तिथे ऑटोमॅटिक मायक्रोबियल ग्रोथ होते.
ओके. हं. हं.